समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉ आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील पाणीपुरवठा लिमिटेड जांभळी यांची आठवी सर्वसाधारण वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. जांभळी तालुका शिरोळ येथील आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील सहकारी पाणीपुरवठा लिमिटेड जांभळी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. यावेळी सभेची सुरुवात स्वर्गीय डॉक्टर आमदार आप्पासाहेब उर्फ सा रे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. सभेचे प्रास्ताविक व संस्थेचे अहवाल वाचन चेअरमन दयानंद शंकर पाटील यांनी केले. सभेपुढील विषयाचे वाचन संस्थेचे सेक्रेटरी दयानंद कुराडे यांनी केले व सर्व विषयास सभासदांनी एकमताने हात उंचावून मंजुरी दिली. यावेळी संस्थेचे सर्व सभासद, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूज साठी जांभळीहून दत्तात्रय कदम.